नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खासदार क्रीडा महोत्सवामध्ये आज रायफल शूटिंगची स्पर्धा पुणे विद्यापीठामध्ये सुरू होणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन आता राजेशजी पांडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या उद्घाटन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत.
हा, आलो सर. एक
हम्म, हात नको घालू. अरे, एवढं पुढं नको घालू.
आहेच आहे तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की
रायफल शूटिंग या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आजचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट एस के जैन सर, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे राजेशजी पांडे सर, त्याचप्रमाणे अंजली भागवत मॅडम, आमच्या स्पर्धेचे संयोजक प्रमुख सचिनजी वाडेकर, दिनेश. आपल्याला माहिती आहे की या स्पर्धा मोठ्या प्रमाणात आज पुणे शहरामध्ये सुरू आहे, खासदार चषक, आणि आपले खासदार आदरणीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी पुढाकार घेऊन या स्पर्धेचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आहे. जवळपास तेहतीस स्पोर्ट्स वेगवेगळ्या भागामध्ये सुरू आहे आणि आज रायफल शूटिंगचं या युनिव्हर्सिटीच्या प्रसन्न अशा या हॉलमध्ये उद्घाटन आज आहे.
रोहित.
नाही नाही नाही, पहिले तुम्ही तुमचं सर समोर बघा आता सगळे.
पांडे सरांचं मी स्वागत करते आमच्या रेंजवर, शूटिंग रेंजवर. आणि अ, खासदार क्रीडा महोत्सव हा खूपच अ, चांगली एक अ, प्रकल्प आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण अशा छोट्या छोट्या मॅचेसनीच आम्हाला खूप प्रेरणा मिळते. हे एक्सपोजर सगळ्या नवीन खेळाडूंसाठी खूप महत्त्वाचं असतं. कुठल्याही लेवलची टुर्नामेंट किंवा मॅच का असेना, तिथून आम्हाला खूप काही शिकायला मिळतं, जिंकायची संधी मिळते किंवा नाही जिंकलो तर शिकायची संधी मिळते आणि हेच आपल्याला आज हवं आहे. आपला झेंडा आपण ऑलिम्पिकमध्ये रोवला आहे. आत्ताच आपल्या भारतीय क्रिकेट अ, मुलींच्या टीमनी वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. त्यामुळे या अशा प्रगल्भ आणि पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपल्याला आपला हा झेंडा आता पुढे न्यायचा आहे आणि त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या अ, संधींची आपल्या खेळाडूंना खूप गरज आहे आणि ती आपण इथे देत आहोत. त्यामुळे खासदार अ, मुरलीधर मोहोळांचं, भाजपचं आणि अ, नरेंद्र मोदींचं मी खूप आभार मानते की त्यांनी ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिली. जे हेच टार्गेट ऑलिम्पिक पर- पर्यंत मॅचेससाठी वापरले जातात ते दिलेले आहेत. बऱ्याचशा युनिव्हर्सिटी लेवलच्या मॅचेस इथे होतात, त्यामुळे आमची मुलं चांगल्या वातावरणात प्रॅक्टिस करतात, प्रोफेशनल प्रॅक्टिस करतात. त्यामुळे मला अजिबात अ, डाऊट नाही आहे की आपल्या पुण्यातनं, महाराष्ट्रातच नाही तर पुण्यातनं खूप चांगले शूटर्स भविष्यात निर्माण होतील.
आपल्याला सर्व शिवछत्रपती पुरस्कार्थींना आपण आपल्यातर्फे एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा स- सन्मानित करणार आहोत.
सचिन या या सचिन भाऊ.
इकडे समोर, इकडे इकडे.
हो, या सगळेजण.
इकडे इकडे समोर.
ठिकाणी हे घ्या. या ना इथे.
बस का? नाही नाही, ठीक आहे. इथे हा आला नाही, तो आला नाही.
खडकी मंडळाचे उपाध्यक्ष रुपेशजी मोहोळ.
मागे या सगळे बाकी. Sir mobile.
अध्यक्ष आनंदजी छाजेड.
भारत माता की.
आपले खासदार मुरलीधर मोहोळ, केंद्रीय मंत्री, भारत सरकार, यांच्या पुढाकारातून, यांच्या कल्पनेतून पुण्यामध्ये एक क्रीडेची एका अर्थाने क्रीडा संस्कृतीची एक चळवळ सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही. एकाच वेळेस अनेक क्रीडा प्रकारांच्या स्पर्धा, त्या प्रत्येक स्पर्धेमध्ये शेकडो हजारो लोकांचा सहभाग, म्हणजे एखाद्या विषयाची चळवळ होणं ज्याला म्हणतात, कशी असू शकते तर आपल्या खासदार क्रीडा महोत्सवात आपल्या लक्षात येते. स्वतः क्रीडापटू असल्यामुळे, स्वतः पैलवान असल्यामुळे, कसलेले पैलवान असल्यामुळे त्यांच्या एकूण नियोजन पद्धत पद्धतीने एका अत्यंत चांगल्या दूरदृष्टीने या स्पर्धा होत आहेत. त्यातली आज या ठिकाणी शूटिंग रेंजमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आपलं सगळ्यांचं सद्भाग्य आहे, ज्यांनी देशाचं नाव कमवलं, देशाचं नाव जगात पसरवलं, या विषयामधल्या अधिकारी व्यक्ती या ठिकाणी आहेत. अंजलीताई आहे, तेजस्विनी आहे, सगळी टीम आहे. मी या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. खासदार महोदयांच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो आणि या स्पर्धेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि असं म्हणतो की अण्णांच्या प्रयत्नातनं हा जी एक संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे आणि त्यातला तो जो महत्त्वाचा पार्ट तुम्ही सांगितला की ज्यांना आवड आहे अशांना सुद्धा या ठिकाणी काही ना काही बघायला आणि अनुभवायला मिळणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा मनात खूप असतं लोकांच्या, पण त्यांना ती संधी मिळत नसते. ती संधी यातनं मिळते आणि त्यामुळे मी त्या सगळ्या संकल्पनेचं खूप स्वागत करतो आणि या स्पर्धेतून चांगले खेळाडू तयार व्हावेत आणि जसं अंजली भागवतांनी, तेजस्विनी सावंतांनी यांनी सगळ्यांनी नाव कमवलेलं आहे, असं पुण्यातनं पुन्हा चांगले खेळाडू तयार होतील म्हणजे या स्पर्धेचं यश असं पण म्हणू. मी खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना देतो आणि माझं बोलणं.
अ, हा खूप मोठा आणि खूप चांगला उपक्रम आहे. त्यासाठी अ, खासदार साहेबांचे पण आम्ही खूप आभार मानतो सगळेच खेळाडू म्हणून, कारण शूटिंग खूप चांगला इव्हेंट आहे जिथे तुम्ही सेफली खेळू शकता, वयाची अट नाही आहे. त्यामुळं अ, आवड म्हणून सुद्धा कोणत्याही वयापर्यंत तुम्ही आपली आवड जोपासू शकता आणि त्याचा एक अ, सगळ्यांपर्यंत ही गोष्ट पोचत नाही, या उपक्रमातून ती सगळ्यांपर्यंत पोचू शकते. त्यामुळे त्यांचे आभार आणि सगळ्या शूटर्ससाठी all the best. Thank you.
हा क्रीडा महोत्सव खरंच खूप चांगली योजना अ, चालू केलेली आहे आणि ह्या योजनेअंतर्गत अ, प्रत्येक मतदारसंघामध्ये असा खासदार क्रीडा महोत्सव हा आयोजित होत आहे. परंतु मोहोळ साहेबांचं मी खरंच आभार मानेन की त्यांनी त्यांच्या क्रीडा महोत्सवामध्ये शूटिंग हा खेळ इन्क्लूड केलेला आहे, कारण दुसरीकडे शूटिंग खेळ खूप कमी अ, जागेवर इन्क्लूड केलेला आहे आणि इथं शूटिंगला आणि खेळाडूंना संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो.
ताई, तेजस्विनी मॅडम, आमचे सत्कार मूर्ती, आपण सर्व खेळाडू, पालकवर्ग.
आपण सर्व या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत आणि आयोजकांचा आभार व्यक्त करतो दोन मिनिटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल. खरं तर नवनाथ सरांनी सगळं काही व्यक्त केलेलं आहे आपल्यासोबत, बट आमची ही जी बॅच तुम्ही आता हे सगळे खेळाडू बघताय, तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात आताच्या हल्लीचे खेळाडू. हो, जेवढे पुरस्कारार्थी आहेत ते सगळे एका रेंजवरती आणि एका साध्या रेंजवरती घडलेले आहेत. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्ही सगळे खूप भाग्यवान आहात की तुम्हाला हे अतिशय सुंदर रेंज बघायला मिळालं. आम्ही जसं पाऊल टाकलं या रेंजमध्ये, अंजलीताई आमच्यासोबत होत्या, तर खूप खरंच खूप प्रसन्न वाटलं.
या मागे आता.
बता तेल का म्हणतो दिल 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 दिल.